पूर्ण करण्याचा हा व्हिडिओ झाला हा झाला.
आता या ओवीच्या सुरुवातीला अशीच शंका मनात निर्माण होईल की सर्वोत्तम व सर्व सुखाची मागणी केल्यानंतर ही ग्रंथोपजीवी कोण राहिले? सर्वांसाठी सर्व सुखाची मागणी केल्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींच्या लक्षात आले असावे की आपला एक भक्तवर्ग राहून गेला आहे. गीता, ज्ञानेश्वरी ग्रंथांचा सर्वसामान्यांपर्यंत वावर पोहोचवणारा, त्यांच्या अभ्यासाचा प्रचार आणि प्रसार करणारा वर्ग जरी हे काम उदरनिर्वाहासाठी करत असेल तरी तो एक सत्कार्य किंवा संतकार्यच करीत आहे. त्यामध्ये ग्रंथांचा प्रकाशक, प्रचारक, धर्मग्रंथावर समीक्षा लिहिणारे लेखक, श्रुश्राव्य संगीताच्या साहाय्याने तळागाळापर्यंत या धर्मग्रंथाची माहिती पोहोचवणारे प्रवचनकार, कीर्तनकार, भाष्यकार, भजनी मंडळ हे सर्वजण आपापल्या परीने सेवा कार्यच करीत आहे. जरी हे लोक उदरनिर्वाहासाठी आपले काम करीत असेल तरी दृष्ट म्हणजे दृष्टीच्या आवाक्यातील किंवा ऐहिक आणि अदृष्ट म्हणजे दृष्टीच्या पलीकडील किंवा पारलौकिक या दोन्ही लोकी यशस्वी व्हाव्या. अर्थात एवढ्या मर्यादित अर्थाने माऊलींचे हे मागणे घ्यायचे नाहीत. माऊलींना अभिप्रेत असलेला अर्थ अधिक व्यापक आहे. त्या ग्रंथांना अनुसरून जीवन व्यतीत करणारे जे संत महात्मे आहेत त्यांना दृष्टादृष्ट लोकात विजयी व्हावे, ऐहिक जीवनात ते यशस्वी व्हावे म्हणजे सर्व भोगांवर त्यांनी विजय मिळवावा व पारलौकिक जीवनातही त्यांना त्यांची ईश्वर प्राप्ती व्हावी अशी निष्ठा उदरनिर्वाह करणाऱ्यांची सुद्धा असली पाहिजे. येथे ग्रंथ म्हणजे गीता आणि ज्ञानेश्वरी हेच त्यांना अभिप्रेत आहे. जीवनाचे समग्र आणि सत्य स्वरूप ज्यामुळे कळू शकेल असे अध्यात्मज्ञान भगवंतांनी वेद उपनिषदांचे मंथन करून गीता रूपात जगाला दिले. पण काळाच्या ओघात संस्कृत भाषेतील गीताज्ञान सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणे कठीण गेले. ते ज्ञान ज्ञानेश्वर माऊलींनी परिचित उपमा दृष्टांताच्या द्वारे सुलभ सोप्या भाषेत लोकांना कळेल अशा तात्कालीन मराठी भाषेत करून दिली. तीच ही ज्ञानेश्वरी म्हणजेच भावार्थ दीपिका. अध्यात्मविद्येचे दाविले स्वरूप, अध्यात्मविद्येचे दाविले स्वरूप, चैतन्याचे दीप उजळिला आणि ग्रंथोपजीवीये विशेष लोकीये दृष्टादृष्ट विजय होवावेजी. रामकृष्ण हरी.